श्री स्वामी समर्थ. एकदा कलकत्त्याचे एक इंग्रज बॅरिस्टर व एक पारशी गृहस्थ त्यांच्या दर्शनास आले. आपण येथे कोठून आलात? असा साहेबांनी भीत भीत त्यास प्रश्न विचारला. तेव्हा स्वामींनी उत्तर दिले असे प्रथम आम्ही कर्दळीवनातून हिमाचल निघालो. पुढे फिरत फिरत हरिद्वार व केदारेश्वर पाहिले. पुढे स्वामींनी गावांची व तीर्थक्षेत्रांची शेकडो नावे घेतली. पुढे गोदातट वर हिंडत हिंडत दक्षिण हैदराबादला गेलो. तेथून मंगळवेढे, पंढरपूर, बेगमपूर, मोहाळ, सोलापूर अशा गावी राहत राहत अक्कलकोटला आलो. अक्कलकोटस खुदा पेहचानना ह्या बोधवचनाची लोकांनी स्मृती राहावी म्हणून स्वामी अक्कलकोटला येऊन प्रकट झाले, असा कोटिक्रम कोणी करता व त्यास त्यांच्या चरित्रातील एका गोष्टीचा दाखला देता. एकदा कोणी एका मोगलाईतील श्रेष्ठ दर्जाच्या सय्यदाने स्वामींच्या मठाशी येऊन क्यों जी, ये अक्कलकोट के स्वामी कहाँ हैं? असे विचारले. तेव्हा त्यास स्वामींनी नेहमीच्या फटकळ भाषेत उत्तर दिले, स्वामी बैठे, पर स्वामी तो अक्कलकोट में है, यहाँ क्या देखता है? या स्वामींच्या उत्तराने तो सय्यद समाजाचे व समजून एकदम तटस्थ झाला. घटकाभर त्याची उभ्या उभ्या समाधी लागल्याप्रमाणे दिसून आले. त्यातून तो पूर्वस्थितीवर आल्यावर त्याने मुक्तकंठाने स्वामींचे स्तोत्र गायले व आजपर्यंत अनेक साधने केली, पण हा आनंदानुभव मिळाला नाही. अनेक अवलियांस यापूर्वीही पाहिले, पण आज साक्षात खुदाचेच दर्शन झाले. अरे उसी लिए अक्कल के अंदर हमदम साहेबको सच्चा देख लिया. सब जनम का सार्थक हुआ. पलक में दरियामाफक हो गया. किस्मत की बात है. मैं आपका बंदा हूँ. इत्यादी धन्योद्गार काढले. यावरून श्रीगुरूंचे निवासस्थान अक्कलकोट किंवा प्रज्ञापुरी हेच योग्य असे स्वामींचे भक्त म्हणू लागले. श्री स्वामी समर्थ. स्वामींचे रूप स्वामी असे आहे. स्वामी अक्कलकोटचे म्हणजेच बौद्धिक आहे. आठवते, स्वतःच म्हणाले, अक्कलेसे खुदा पहचानो. निष्क्रिय व जुजबी वागणाऱ्याला आणि चिंतन न करणाऱ्याला स्वामींच्या कृपेचा व शक्तीचा बोध होणार नाही. स्वामी अद्भुत आहेत. निर्बुद्ध व चंचल असणाऱ्याला स्वामींचे स्वरूप व त्यांची विलक्षण कृपासत्ता आणि त्यांचे विलक्षण व्यवहार, अघटित लीला कळणार नाही व अनुभवास येणार नाही. स्वामी एकमेव चिरंतन सत्य आहे. बाकी माया भ्रम आहे.
ते सर्वशक्तिमान असे सर्व विश्वाचे मालक आहे. अवधूत म्हणजेच सर्वोच्च संन्यासी आहे. परमहंस आहे. स्वामी स्वयंभू स्वयंसिद्ध आहे. ते अव्यक्त आहे. ते भक्तांसाठी नाव व रूप घेतात. स्वामी ओंकाराकृती पहिला स्वर अकार म्हणजे शेषशायी विष्णू भगवान आहे. स्वामींनी स्वामींना कुळ, जात, धर्म, पंथ, संप्रदाय नाही. त्यांची जात सर्व संतांप्रमाणे कळवळ्याची आहे. स्वामी अचलोपम म्हणजेच उपमा न देता येण्यासारखे अथांग समर्थ व ज्ञानरूप आहे. स्वामी अमर, अतर्क्य व अनुत्तम सर्वोत्कृष्ट आहे. स्वामी तपोमय अजर यष्टीवर आहे. ते अखंड व सर्व चराचराला व्यापून आहे. जय जय श्री स्वामी समर्थ.